Good morning everyone. धुलिवंदनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी आता निघालो कामावर, पण मी धुलिवंदनचे कपडे पण घातले. म्हणजे थोडाफार कलर आपल्या सबऑर्डिनेट्सला लावायचा, त्यांनी मला लावायचा, असं चालेल.
तुम्हाला कलर पाहिजे का?
हां.
पाहिजे.
आहे.
हो. व्हाईट शर्टमध्ये मुलं काही काही असे टिल्लू टाल्लू. <laughs> आज धुलिवंदन आहे तर खेळताय रंग. अच्छा, इकडे ह्या एरियामध्ये स्केटिंग एरियामध्ये अरेंज केले होळी. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आणि धुलिवंदनच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही जर पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला डेफिनेटली माहीत असेल की मला रंग खेळायला खूप आवडतं. मी खूप धमाल करत असते धुलिवंदनच्या दिवशी फ्रेंड्सबरोबर वगैरे. पण जसं की यावर्षी काहीच करायला मूड नाही, त्याच्यामुळे रात्री मला प्रशांतजींनी होळी पूजनानंतर थोडासा गुलाल लावला, परंतु मी काय आज रंग वगैरे नाही खेळणार आहे. तर आज एक चांगली गोष्ट मी अशी केली की मी उठल्याबरोबर आज काय केलं माहिती आहे का, आंघोळ केली आणि देवांची पूजा करून घेतली. कारण मला असं रिअलाईज झालं की जिम करून गेल्यानंतर खूप उशीर होऊन जातो पूजेला, आणि एवढं छान वाटलं ना मला की मी सकाळी सकाळी देवांची पूजा केली आणि कपडे बिपडे मशीनला लावून, वाळत टाकून, भांडी घासून, नाश्त्याची सगळे कामं संपवून मी आता चालली जिमला. आता 10:30 होत आले जवळजवळ पोहोचेपर्यंत. 1.5 तास करेल वर्कआउट, 10:30 ते 12 वर्कआउट करेल. 12 ते 4 जिम बंद असतं, तर 1.5 तासामध्ये होऊन जाईल माझं भरपूर वर्कआउट. प्रशांतजी सांगत होते मला सकाळी व्हाईट कपडे घाल, असं थोडंसं आपण खाली जाऊ म्हणे, पण मग मी त्यांना सांगितलं की नाही नाही, एक वर्ष रंग नाही खेळली तर काही फरक नाही पडणार, मला नाही खेळायचं म्हटलं ह्या वर्षी रंग. रोज मी धावत पळत जिममधून बाहेर पडते, म्हणजे घाई असते मला की नाही नाही चला घरी जायचं आहे, आंघोळ करायची, पूजा करायची. परंतु आज मी इतकी रिलॅक्स होते की चक्क मी 12:20 म्हणजे ऑलमोस्ट 2 तास मी वर्कआउट केलं, ऑलमोस्ट 2 तास. तर आता मी तिकडे चालले जिकडे सगळेजण रंग खेळत आहे. मी नाही खेळला, पण कसे इकडचे लोक रंग सेलिब्रेट करताय ते तुम्हाला दाखवते थोड्याशा झलक. बघा, बरेच लोक तुम्हाला दिसत आहे. आणि मेन म्हणजे इथे फूडचे स्टॉल लागले, इव्हन म्हणजे शुगर केन ज्यूस आणि अजून काय माहीत नाही, आता गेल्यानंतर कळेल. तर छान अशी इथे अरेंजमेंट केलेली होती. आणि रंग खेळायला पण मी हे नोटीस केलं आहे की म्हणजे ओळखीचं कोणी असलं तरच नाही का, अननोन लोकांमध्ये येऊन काय मजा येणार आहे. तर हे बघा.
घर से भर के लाए थे क्या? ये तो घर से भर के लाए।
तर इथे समोसे, त्याच्यानंतर पावभाजी ऑइलमध्ये फ्राय केलं जातं. इथे पाणीपुरीचे स्टॉल आहे, आईस्क्रीम आहे. वफल आहे, KFCचं सुद्धा इथे हॉट क्रिस्पी स्टॉल लागलेलं आहे.
आईस्क्रीम
हे बघा, आणि मस्त सगळ्या लोकांनी कलर खेळलाय. फूड एन्जॉय करताय लोक. टीनेजर मुलींनी बरंच रंग खेळलेला दिसतोय. खेळायलाच पाहिजे रंग, मला स्वतःलाही खूप आवडतं. सिल्कचा मी ब्लॅक कलरचा शर्ट वेअर केला आहे. प्रशांतजींना पहिले खूप शौक होता, म्हणजे मला ती आवड नव्हती म्हणून मग तो शौक बंद झाला, नाही तो तो कॅरी फॉरवर्ड होत राहिला असता. तर माझ्यासाठी त्यांनी असे खूप सिल्कचे वेगवेगळ्या कलरमध्ये शर्ट शिवले होते, तर त्यातला ब्लॅक मी ठेवला आहे, बाकी सगळे अशीचे फेकून दिले, म्हणजे बरेच वर्ष झाले आता. तर ब्लॅक सिल्कचा शर्ट मी घातलेला आहे आणि मला जेवायला घेतलेलं आहे. माझं जेवणाचं ताट बघून तुम्ही सुद्धा हैराण परेशान होऊन जाल. हे बघा, डाएट डाएट डाएटवर बऱ्याचदा भाषण देणारी आज मी किती सगळा वरण भात घेतला आहे मला खायला. 4:30 वाजले आणि प्रशांतजी खाली आले. हे बघा, मी छोटी बकेट घेऊन चालले. ते मला बोलले छोटी बकेट आणि सर्फची पावडर घेऊन ये, कारण की त्यांना त्यांची टू व्हीलर क्लीन करायची. चालली मी आता. गाड्यांचा शौक आहेच, पण नुसता गाड्यांचा शौक नाही आहे, तर त्या गाड्या क्लीन ठेवणं, मेंटेन ठेवणं, त्याचा सुद्धा शौक आहे त्यांना, जी की चांगली गोष्ट आहे. The great mister Pawar साहेब, अरे अरे व्हाईट कपडे घालून गेले, तुम्हाला कोणीच रंगवलं नाही प्रशांतजी? किती अरे अरे बिचाऱ्यांचा किती मूड ऑफ झाला ओ बिचाऱ्यांना. <laughs> तुम्हाला माहिती की ते सोसायटीमध्ये एवढी जबरदस्त होळी, मी खेळायला नाही गेली, मी जिमवरून येताना बघितलं. स्केटिंग एरिया आहे ना तिथे.
हे डायरेक्ट डब्बा घेऊन आली काय?
मग तुमचं काय भरोसा ना, तो जेवढं पाहिजे तेवढं घ्या ना, मी घेते ना बरणी.
चमच्याने टाकून घ्यायचं त्याच्यातून घेऊन यायचं ना.
नॅपकिन लागणार आहे का का नाही? तुमच्या गालाला ग्रीन कलर लावलेला दिसतोय प्रशांतजी.
हा ग्रीन होता ना त्याचा, तो ग्रीनच होता, तो दिला
हा नाही, पण तुम्हाला कोणी लावला
मी ज्यांना लावला त्यांनी मला लावला.
आणि तुम्ही कोणाला लावला?
सर्व टीम लावतो, दुसरं कोणाला.
तर हाँ, टावर 1 यहाँ से जाओ, इधर लिफ्ट है देखो. गाडी क्लीन ठेवण्यामध्ये एक्सपर्ट आहे. हे आमच्या इथे मी मागे दाखवलं आहे तुम्हाला, गाड्या धुण्याची छान व्यवस्था आहे, मस्त टॅप, पाईप. हलीम खायला आज काय?
नाही, आता संपून जाईल ना मग ते परत धुलीला.
अच्छा, तुम्ही बघितलं का मी कुठला शर्ट घातलाय आज? हे बघा आपले साहेब बघा कशी मस्तपैकी गाडी धुताय. बादली बघा कशी फेकून दिली माझी. सॉक्स भिजवायची बकेट ही माझी छोटूशी, तिच्यामध्ये मी यांचे सॉक्स भिजवून ठेवत असते. टू व्हीलरवर जायचंय का तुम्हाला आता?
हां,
हा.
आपल्याला.
<laughs> नाही, मी नाही येणार. राहू द्या, तसंच घ्या वरती, जाऊ द्या, मी धुवेल वरती. आणि आता संध्याकाळचे 5:45 वाजलेले. थोड्याशा आता मी जे ABC juice पिते ना, त्याच्यासाठी मला कॅरट, ॲपल आणि प्रशांतजींना पण देते मी 2-3 दिवसापासून, तर ते पण आणायचं आहे. आणि भाज्या तर तशा भेंडी वगैरे आहे माझ्याकडे, अजून वांगे आहे, भेंडी आहे, तर भाज्या नाही, परंतु ॲपल कॅरेट घेण्यासाठी आम्ही आता बाहेर जात आहोत.
नाही लागेल.
आणि मी फक्त टॉप चेंज केलं, तयारी मी करत नाही, ॲज it is आहे अशीच चालले. गाईज, आम्ही बुलेटवर चाललो आमच्या. ॲज ऑलवेज आम्ही आलेलो आहोत प्रशांतजींच्या साईटवर. आणि कारण की फोर व्हीलर इथे ठेवलेली आहे आणि टू व्हीलर ही जी घेतली आहे ना त्यांनी, तर ही साईटसाठीच घेतली, कारण की साईट प्रचंड मोठी आहे आणि मग फिरून फिरून त्यांचे खूप पाय दुखतात, म्हणून मग ही टू व्हीलर इथेच असते साईटवर. पण त्यांनी वॉश करायची होती म्हणून घरी आणली होती. तर गेटच्या आत एंट्री केली, तिथे ते बोलताय काही लोक आहे त्यांच्याशी, आणि अगेन ते सगळे लोक माझ्याकडे बघत होते. मग मी विचार केला की उभं राहण्यापेक्षा आपण फोर व्हीलरकडे चालत चालत जाऊ. आणि हो, काल एका ताईंनी एक कमेंट केला आणि इव्हन त्या बोलल्याही त्या कमेंटमध्ये मला की निगेटिव्ह नका घेऊ बा त्या कमेंटला, आणि she is talking about my clothing. आणि मी नाही घेतलं निगेटिव्ह, मी ॲज अ कॉम्प्लिमेंट घेतला तुमचा कमेंट, असंच मी म्हणेल. आणि तुम्ही जे रियालिटी आहे ते बोललात. हो, माझे कपडे बोल्ड असतात आणि I love my bold look, मला आवडतं.
माझं बोल्ड दिसणं, माझं बोल्ड राहणं आणि तुमचाही हेतू काही वाईट नव्हताच. तुम्ही जस्ट सांगितलं की लोक मला का नोटीस करता बुवा, आणि ते एकदम बरोबर आहे. तर चला, आता पवार साहेब गाडी बदलतील, मग आम्ही फोर व्हीलरमध्ये जाऊ. तिथे झाडाखाली लावलेली गाडी आणि ह्या द गौतम स्कूलच्या बसेस इथे किती लावलेल्या आहे बघा. आणि करीना प्रतीक गौतम स्कूलमध्ये शिकलेले आहे बरं का, जेव्हा आम्ही लास्ट टाईम हैदराबादला होतो. हे बघा, ही म्हणजे इथं तर काहीच नाही, खूप मोठी आहे ही साईट ॲक्च्युली. थोडीशी मी तुम्हाला दाखवते. तर आज होळीमुळे काम बंद आहे. आलेल्या गाडीवर आम्ही बसलो लगेच आणि माझी पूर्ण पॅन्ट ओली होऊन गेली. बापरे, गाड्या तर खूपच आहे तुमच्या साईटवर. बाबा बाबा, आज होळीमुळे बंद आहे का? आणि मावळणारा सूर्य इतका छान दिसतोय इथून मस्त. कॅमेरा तरी त्याला इतकं छान प्रकारे जज नाही करत आहे. जज असेल का वर्ड? इतकं छान कॅप्चर नाही करत आहे, पण प्रत्यक्षातरित्या बघायला खूपच छान वाटतोय हा मावळणारा सूर्य. इथे होणाऱ्या बिल्डिंगचं सेलार आहे. पाणी कसं काय भरलंय त्याच्यामध्ये आपोआप का?
पाणी लागतं ना एवढं खाली गेलं.
हो का?
मोटर काय चालू पाहिले? क्या चल रहा है वो?
काहीतरी कोणीतरी काहीतरी पेटवलेलं आहे म्हणून प्रशांतजी थांबून गेले. त्यांना विचारताय काय झालं काय हो.
फोटो.
आता मी प्रशांतजींवर खूप चिडली की मला तुम्ही साईटवर का घेऊन आले. अर्धा तास झाला आम्ही साईटवरच फिरतोय. ते बघा, ते झालेल्या कामाचे व्हिडिओ आणि फोटो घेत आहे. एक तास झाला असेल आम्ही घराबाहेर पडलोय आणि त्यांना हलीम खायचं आहे. माझं तर झालंय खाऊन, म्हणजे माझं रात्रीचा जेवणाचा विषय संपला आहे. मी त्यांना सांगणार आहे की मला नाही खायचं. हलीम तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल. ज्यांना माहिती आहे ते कमेंट करून नक्की सांगा की हलीम.
झूम करून कर एकदम सुंदर.
तर ही सगळी आहे प्रशांतजींची साईट, जिचा की 120 एकर एरियामध्ये यांचे प्रोजेक्ट बनणार आहे.
120 एकर.
ही ब्लू जे पत्रे लावलेले दिसत आहे ती त्यांची प्रॉपर्टी लाईन आहे. तर ती तिकडे जे लाईनमध्ये लाईट्स दिसत आहे ना तिथपर्यंत. तर हा टोटल असा यांचा प्रोजेक्ट बनणार आहे. इथे विलाज आणि काही बिल्डिंग बनणार आहे. 7300 flats म्हणजे 48 फ्लोअरच्या बिल्डिंग बनणार आहे. आणि नॅचरल लाईट आहे बाहेर बघा, तुम्ही बघू शकता मातीच्या ढिगाऱ्यासमोर मी उभी आहे आणि आता संध्याकाळचे 6:45 वाजले. चला, फायनली इथून निघतोय आम्ही. आम्ही 1.5-1.75 वर्षापासून तेलापूरमध्ये राहतो आणि आज फर्स्ट टाइम तेलापूर बाजारात आम्ही आलेलो आहोत. रस्त्याच्या दोन्ही साईडला असे भाजीवाले बसलेले आहे. याला म्हटलं जातं तेलापूर बाजार.
मी जेव्हा घेईल ना प्रशांतजी, तुमच्याकडे देईल. अच्छे है ना बेटा? अंदर अच्छे है. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी. ओम नमः शिवाय. शिवशंभो भोलेनाथ महाराज की. आम्ही हनुमानजीच्या दर्शनाला आलेलो आहोत. प्रशांतजी दर शनिवारी शनीच्या दर्शनाला येतात, तर आम्ही दर्शनही घेतले देवांचे. आज फ्रायडे. मला तेलापूर मार्केटमध्ये गाजर भेटले नाही, त्याच्यामुळे आम्ही आता लिंगमपल्ली मार्केटमध्ये गाजर घेण्यासाठी आलेलो आहोत. तिथे होते गाजर, पण ते ऑरेंजवाले होते, रेडवाले नव्हते, देसी गाजर नव्हते. आणि प्रशांतजींचं आपल्या असं आहे, नाही नाही, घ्यायचे तर देसी. आता बघू इथे मिळता का देसी. सीझन संपला असेल तर कसे मिळतील ना. आणि इथे मी हलीम घेण्यासाठी आलेली आहे, तर प्रचंड अशी गर्दी आहे इथे. प्रशांतजींना खायचं आहे हलीम. नॉनव्हेज डिश आहे हलीम म्हणून. तर तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी. ती प्रचंड मोठी अशी लाईन आहे पिस्ता हाऊस हलीम खाण्यासाठी. तर बरंच फेमस असतं इथलं हलीम. आता मी लेडीज असल्यामुळे माझा पटकन नंबर लागला आणि आम्हाला जास्त थांबावं नाही लागलं. इतकी गर्दी आहे हलीम घेण्यासाठी की म्हणजे एक तासही नंबर नसता लागला. परंतु लकीली लेडीजसाठी, म्हणजे लेडीजची अलग क्यू होती, ज्याच्यामध्ये दोनच लेडीज होत्या. तर हे बघा, मी इथे पार्सल घेतलेलं आहे हलीम, पिस्ता हाऊसचं हलीम, जे की खूप फेमस आहे. यांची बिर्याणी पण खूप फेमस आहे, प्रतीकला खूप आवडते. तर आता प्रशांतजी गाडी पार्क केली, ती गाडी काढायला गेले. हां, इथे हे आणण्यात आलेलं आहे मटन हलीम. हे काही अशा प्रकारचं असतं. तर मटणाला इतकं शिजवलं जातं की ते असं होतं आणि त्याच्यामध्ये घीमध्ये शिजवलं जातं. तर त्याच्यामध्ये घीची क्वांटिटी किती तुम्ही बघू शकता. आणि हे अतिशय टेस्टी असं असतं, परंतु मी नाही खाणार आहे, हे प्रशांतजी खाणार आहे. बापरे, तू बघितलं का प्रशांतजी याला?
तू खा ना.
नाही नाही, मला नाही खायचं.
टेस्ट कर.
मार्केटमधनं मी काही भाज्या आणल्या आणि असा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय the way, आम्हाला रेड गाजर मिळालेच नाही म्हणून आम्ही ऑरेंज गाजर आणले, पेरू आणले, ॲपल आणले, बीटरूट आणले, त्यानंतर बनाना आणले आणि प्रशांतजींना लिंबू लागतात तर लिंबू आणि ऑरेंज हे सगळं घेऊन आलो.